साठी जेव्हा आपण पवित्र शास्त्रात जातो तेव्हा स्तोत्र तेहतीस येणे प्रकारे सांगतं की वीणेवर परमेश्वराचे उपकार स्मरण करा, दशतंतु वाद्य याच्याद्वारे त्याचा गुणगान करून त्याच्या समोर नवे गीत गा, जयघोष करीत कुशलतेने वाद्य वाजवा. नवे गीत देखील आहे आणि वाद्य देखील आहे. आणि त्याबरोबरच प्रभू परमेश्वर आम्हाला हे देखील सांगतो स्तोत्र तेहतीस मध्ये, ज्यामध्ये दीडशे स्तोत्र आहे, की खरोखर प्रभू किती महान आणि अद्भुत आहे. आणि आज मी काही चार पाच मुद्दे आपल्या समोर मांडणार आहे आणि निश्चितच ते आपल्या सर्वांना आनंद देणार आहे, कारण की हे पवित्र शास्त्रातून आहे. आपल्याला एक गोष्टीची जाणीव आहे की पेटी आहे, ऑर्गन आहे, बासुरी आहे, माउथ ऑर्गन आहे, आम्हाला हेवाळे साहेब आहे आणि अनेक जण आहे ज्या त्यामध्ये खूप प्रवीण आहेत. आणि या सर्व संगीत आविष्काराच्या मागे एक गोष्ट कॉमन आहे आणि ती आहे की त्याच्यामध्ये हवा फुंकल्याशिवाय किंवा हवेचा स्रोत असल्याशिवाय या सर्व गोष्टी वाजू शकत नाही. आणि जेव्हा आपण त्याच्यामध्ये हवा टाकतो किंवा हवा घालतो किंवा हवेचा उपयोग करतो तेव्हा ते वाजतं, परंतु त्या वाज हवा देणाऱ्या व्यक्तीचं त्याच्यावर कशा प्रकारचं प्रभुत्व आहे ते देखील आम्हाला दिसून येतं की त्यावर ते संगीत वाद्य जे आहे ते आपल्या वेगवेगळे सूर विखरतं आणि ते सर्वांना आनंदित करून जातं. परंतु प्रियांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या प्रकारे एक मूर्तिकार एक मूर्ती घडवतो, त्याचप्रमाणे देवाने परमेश्वराने आम्हाला एक मातीपासून निर्मित केलेले आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी आपला श्वास फुंकलेला आहे आणि श्वास फुंकल्यानंतर एक उत्कृष्ट रचना जगामध्ये आलेली आहे आणि त्याला आपण आदाम किंवा मानव असं म्हणतो. प्रियांनो, जसं आपण मूर्तीला बघितलं तर मूर्ती निश्चितच मातीने घडवलेली मूर्ती असते आणि त्या मूर्तीला जर आपण बघितलं तर आपण त्याच्या मूर्तिकारचं कौतुक करतो की वा वा, किती सुंदर ही कलाकृती आहे, ह्याची जडणघडण केलेली आहे. परंतु ही मूर्तीचा कलाकार सगळं काही कौतुक मिळून जातं किंवा त्याची कला कौतुक मिळून जाते, पण मूर्ती काही देखील आपल्या निर्माणकर्त्याच्या बद्दल बोलू शकत नाही, कारण की ती मूर्ती आहे. परंतु आपण असे आहोत, आपण मूर्ती मी निश्चित म्हणणार नाही, आपण देवाची स्वरूपात घडवलेली अशी रचना आहोत जे त्या कलाकाराने, त्याचं नाव जीवित परमेश्वर आहे, त्याचे गुणगान गाऊ शकतो. परंतु प्रश्न हाच आहे की आम्ही त्याला किती ओळखलेलं आहे, आम्ही त्याला किती जाणतो. आणि हे जे सर्व काही कवी आहेत किंवा ज्याच्या आज विविध रचना आपण सादर करणार आहोत, त्यांनी ख्रिस्ताचं ते मनोहर रूप याचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांनी जवळून तपासलेल्या आत्म्याच्या द्वारे या सर्व गोष्टीचं लेखन, जसं पवित्र शास्त्र आहे तसं त्याचं लेखन करण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा त्याला संगीतकार बसतो आणि वेगवेगळ्या त्याच्या कलावैद्यातून आणि उपकरणातून किंवा वाद्यातून त्याला संगीताची साथ देतो, तेव्हा जो काही आविष्कार घडतो त्याचा लाभ मानवाच्या जन्मापासून आजवर मनुष्य घेत असला. परंतु आज आपण जेव्हा मराठी किंवा आपल्या भारतीय संगीताचा विचार करतो तेव्हा ही बाब देखील अतिशय महत्वाची आहे की खरोखर प्रभूने आपल्याला नुसतं भारतीय संगीत नाही तर पाश्चात्य संगीत हे देखील ह्यामध्ये सहभागी करून आम्हाला उत्तम असे स्तुती भक्तीसाठी एक पाया तयार करून दिले आणि त्या पायावर ही संपूर्ण मंडळीची भक्ती कायम आहे, असणार आणि पुढे देखील चालणार. कारण की हा पाया जो आहे तो तसाचा तसा जेव्हा येशू किंवा प्रभूच्या समोर उभा राहणार आहे तिथे देखील वीणेवर, असं वचन सांगतं की प्रत्येकाच्या हातात वीणा होत्या प्रकटीकरणामध्ये, वीणेवर त्याची स्तुती धन्यवाद करणार. मुद्दा नंबर दोन आहे की तुम्ही जेवढेही कलाकार आहात किंवा आपण सर्व जे काही कलाकार आहात ते देवाने उमटवलेले ठसे आहात, ज्याला आपण म्हणतो स्टार, चिन्हांकित लोक आहात. कदाचित जगामध्ये इतर लोक त्याला महत्व देत नसतील, परंतु आम्ही जे आम्ही सर्व रसिक आहोत किंवा ज्या वेगवेगळ्या मंडळ्या जे प्रभूच्या भक्ती करण्याकरता एकत्र येतात त्यांच्यासाठी तुम्ही स्टार आहात.
प्रियांनो, जेव्हा आपण वाद्य वाजवतो किंवा एक कोणताही कलाकार वाद्य वाजवतो आणि अनेक वर्ष मेहनत केल्यानंतर आपल्याला असं दिसतं की जसं आपण तबल्याच्या बद्दल विचार करतो, चाटी असेल किंवा डग्गा असेल, त्याच्यावर हात देऊन देऊन ठसे उमटतात. पेटी वर्षोवर्ष वाजवल्यानंतर त्याच्यावर देखील ठसे उमटतात. बासुरी म्हणा किंवा कोणताही वाद्य, ते केव्हा ठसे उमटतात? जेव्हा आपण त्याच्यावर भरपूर श्रम घेतो आणि भरपूर त्याची ज्याला म्हणतो आपण रियाज करतो, तेव्हा या सगळ्या गोष्टी घडतात. हो प्रियांनो, त्याचप्रमाणे तुम्ही आणि मी तुम्ही आणि मी देवाची निर्मित आविष्कार आहोत. विशेष करून हे संगीत आणि गीतकार आणि कवी ज्यांच्यावर परमेश्वराने शिक्का मारून त्यांना वेगळं केलेलं आहे. Praise the Lord. संगीतकार शंभर जरी तबले ठेवलेले असले तर लगेच आपला तबला ओळखतो. पेटी जो वाजवणार त्याला माहिती आहे या दहा पेटीपैकी हीच माझी पेटी आहे, कारण की त्याचे ठसे उमटलेले असतात. त्याचप्रमाणे प्रियांनो, तुम्ही आणि मी जे प्रभूमध्ये सेवा करणारे लोक आहोत, ते करोड अगणित लोकांमध्ये पण देव म्हणतो मी तुझ्या नावानिशी तुला ओळखतो, कारण की तुझं नाव माझ्या हातावर कोरून ठेवलेले आहे. आणि तो हे देखील म्हणतो की तुला शिक्का मारून मी वेगळे केलेले आहे. हो प्रियांनो, अतिशय मोलाची बाब ही आहे की आज हे सर्व कलाकार जे दिवसभर ज्या नियोजित समयामध्ये आपली कला आम्हा सर्वांच्या समोर सादर करणार आहे, हे काही मनोरंजन नव्हे. हे सर्वजण एकत्र येऊन एकमेकांच्या कलेच्या द्वारे त्यांनी जे काही मिळवलेलं आहे ते एकत्ररित्या सादर करून एकत्ररित्या ख्रिस्ताचा गौरव करणार आहे. तर दुसरा मुद्दा हा आहे की तुम्ही सर्व स्टार आहात, कारण की तुम्ही तुमच्यावर देवाने ठसे उमटवले आहेत. तिसरा मुद्दा हा आहे आणि हा अतिशय महत्वाचा आहे की स्तोत्र आठ जर ह्याच्याकडे आपण गेलो तर त्यामध्ये जे टायटल आपण बघितलं तर ते एक इंटरेस्टिंग बाब तुमच्या समोर येईल आणि त्यामध्ये निश्चितच ती संगीत रचना जी दाविदाची आहे त्याच्याबद्दल सुरुवातीला असं लिहिले की मुख्य गवयासाठी गित्ती चालीवर गावयाचे दाविदाचे स्तोत्र. आणि हे दाविदाच्या स्तोत्राच्या बद्दल जर आपण विचार केला आणि गित्ती चालीच्या बद्दल विचार केला तर एक इंटरेस्टिंग गोष्ट जी आहे ती मी आपल्याला सांगू इच्छितो, कारण की स्तोत्र एक्क्याऐंशी मध्ये देखील गित्ती चालीवर जर आपण बघितलं तर आसाफाचे स्तोत्र आहे. चौऱ्याऐंशीव्या जर आपण स्तोत्र बघितले तर तिथे देखील गित्ती चालीवर एक गायक आहे ज्याला कोरहपुत्र म्हटलेलं आहे आणि त्याचे देखील जवळपास दहा स्तोत्र पवित्र शास्त्रामध्ये आहे. आता हे गित्ती नाव काय आहे? पॅलेस्टीनमध्ये पॅलेस्टीनमध्ये एक जे नाव आहे ज्याला इंग्लिशमध्ये गिट्टार असं म्हटलेलं आहे, तिथे एक वाद्य याचा आविष्कार झाला. ते वाद्य एक वीणासारखंच वाद्य होतं आणि ते वीणासारखं वाद्य जे होतं ते वाद्य पॅलेस्टीनच्या लोकांमध्ये किंवा त्या लोकांमध्ये निश्चितच अतिशय लोकप्रिय असं होतं. आणि आपल्याला माहित आहे की त्याच गावातून म्हणूया एक महान योद्धा उभा राहिला त्यांच्यात, त्याचं नाव गल्यात होतं. आणि आपल्याला माहित आहे गल्यात आणि दाविदाची गोष्ट आपण संडे स्कूल पासून ऐकतो. आणि ते इतकं लोकप्रिय वाद्य होतं की त्याच्यानंतर त्या वाद्यावर चाली तयार झाला, वाद्याच्या नावावरती चाल ज्याला गित्ती म्हटलेलं आहे मराठीमध्ये. आणि घडलं असं की हे लोकप्रिय वाद्य जेव्हा इस्रायली लोकांनी त्यांच्याबरोबर युद्ध केलं आणि त्यांना विजय प्राप्त केला तर दाविदाला ते वाद्य खूप आवडलं आणि त्यांनी ते वाद्य जवळ केलं आणि ते इस्रायली लोकांमध्ये खूप लोकप्रिय झालं. लोकप्रियतेचं कारण पण हेच होतं की राजा जेव्हा गीतच रचतो, राजा जेव्हा कोणती पण गोष्ट समोर सगळ्यांच्या समोर मांडतो तर ते प्रसिद्ध होणारच, त्यात काही नाही. परंतु नुसतं राजाने मांडलं ह्यामुळे नव्हे, तर आपण आत्ताच सांगितलं की आसाफ असो की त्याच्या पुढचं कोरहपुत्र असो, त्यांनी देखील ह्या वाद्याचा उपयोग करत अनेक गीते रचलेले आहेत. आणि त्यामुळे ही बाब आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की जेव्हा हे वाद्य जेव्हा हे वाद्य पॅलेस्टीनच्या हातामध्ये होतं किंवा पॅलेस्टीन लोकांचं, ते त्यांच्या देवाच्या गौरवासाठी ते गीत गात होते. ते देखील उत्तम असावे, ते देखील त्यांच्या देवासाठी उत्तम अशा गोष्टी देतच असतील त्या गीतांच्याद्वारे. परंतु हेच वाद्य जिवंत देवाच्या लोकांच्या हातामध्ये पडलं आणि तेव्हा ही गित्ती अशी चाल रचून ती रचना जिवंत देवाच्याकडे सादर केली गेलेली ती रचना आज देखील आपण कौतुकाने नुसतं गात नाही तर आशीर्वाद मिळून जातो. प्रियानो, एक बाब महत्वाची की जगामध्ये हे सर्व वाद्य जग वाजवतं. जगामध्ये अतिशय लोकप्रिय वाद्य आज आपण आपल्यासमोर याचा अनुभव घेणारच आहोत. आणि या वाद्यांच्या द्वारे जागतिक देखील मनोरंजनाच्या व्यतिरिक्त देवाच्या पण गौरव केला जातो. परंतु प्रश्न हा आहे की हे वाद्य जेव्हा जिवंत तारणारा देवासाठी आम्ही वाजवतो तर त्या पहिले वाजवणारे लोक आणि ते आविष्कार सादर करणाऱ्या लोकांपेक्षा आमच्यामध्ये आमच्या या वाद्याला एक वेगळा वैभव प्राप्त होतो. आणि तो वैभव हा आहे की ह्या वाद्याच्या द्वारे सादर केलेले जे काही गीते आहे, जे काही संगीत आहे, जे काही प्रभूची सेवा आहे ती देवमान्य आहे आणि त्याचं प्रतिफळ तो या सर्व वादकांना. इतकंच नव्हे तर वादकाच्या द्वारे जे सेवेमध्ये सहभागी होतात त्या मंडळीला विपुलतेने देणार आहे. आणि त्यामुळे या वाद्याचं जे प्रतिफळ आहे ते काही पिढ्यांपुरतं किंवा काहीतरी मेडल, तुम्हाला काहीतरी सर्टिफिकेट किंवा तुम्हाला काहीतरी ऑस्कर अवॉर्ड वगैरे वगैरे अवॉर्ड पुष्कळ असतात आजकाल, ते मिळवण्यापुरतं मर्यादित नव्हे, तर ते देवापासून तुम्हाला देवापासून तुम्हाला जेव्हा देवाच्या समोर आपण सादर हो तेव्हा ते मुकुट देखील मिळवून देण्यासाठी पात्र असणार. कारण की मी नेहमी म्हणतो की पाळक वर्ग जे आमची ड्युटी आहे ती इथेच संपणार आहे. सुवार्तिकांची ड्युटी देखील पूर्वीपर्यंतच मर्यादित आहे, परंतु हे वादक, संगीतकार, गायक हे तिथे देखील म्हणजेच युगानुयुगासाठी ते निवडले गेलेले प्रभूचे सेवक दास आहेत. आणि त्यामुळे कधी कधी पाळकाला इथे आमच्यासारख्या लोकांना आता सन्मान मिळतो, परंतु येणाऱ्या दिवसामध्ये आम्हाला तुमच्याद्वारे सन्मान मिळणार आहे की खरोखर गेले, परंतु त्याचबरोबर एवढे कलाकार होऊन गेलेले आहे, त्या कलाकारांच्या द्वारे तिथल तिथे असलेले ते देवाचे मंदिर ते आशीर्वादित असं ठरणार आहे.
मध्ये इतके सेवक होऊन गेले.
तर अशा प्रकारे हे जे वाद्य आहे वीणा, त्याद्वारे कशा प्रकारे देवाचं गौरव केला जाते ह्याकडे बघतो. ती चौथा मुद्दा जे मी आपल्यासमोर सादर करणार आहे, कारण की मी आल्यानंतर हिवाळे साहेबांना विचारलं की बाबा दहा पंधरा मिनिटं तुम्ही, तर ते म्हणे नाही थोडं बोला चालेल, थोडंफार गेले पुढे तरी चालेल, हरकत नाही. म्हणून परत एक मी त्यांना विचारतो थोडं गेलं पुढे तर चालेल, कारण की पाळक आहे, थोडंसं <laughs> दोन शब्द जरा बोलतो मी. ओके. तिसरी महत्वाची गोष्ट आहे की हे गायन वादन आपण कुठे करतो. निश्चितच तयारी, प्रयत्न, शिकणं, प्रॅक्टिस ही विविध ठिकाणी होत असेल, परंतु जेव्हा सादरीकरण, हे सादरीकरण म्हणणार नाही मी, हे वर्शिप जेव्हा मंदिरामध्ये उपकरणासह उभे राहतो तेव्हा त्याचं महत्व काहीतरी वेगळं आहे. परंतु आजकाल असं घडताना दिसतं की जसं स्टेजवर, जसं वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये, त्याच प्रकारचं स्वरूप त्या मंदिरामध्ये देखील हे वादक आणि गायक देत असतात. आणि आता निश्चितच चर्चा होत असताना ह्या विषयावर आपण निश्चित चर्चा करायला पाहिजे की हे योग्य आहे किंवा अयोग्य. म्हणण्याचा अर्थ असा आहे की त्यांची वेशभूषा, त्यांची केशभूषा, त्यांचं सादरीकरण, त्यांचं जे काही समोर शब्द बोलायला नाही पाहिजे पण धांगडधिंगा मी हा शब्द वापरणं जास्त योग्य वाटेल, कारण की मला माझ्या भाषेमध्ये तेवढाच शब्द सापडलेला आहे. त्या सर्व गोष्टी जेव्हा आपण बघतो तर देवाचं वचन आम्हाला येणे प्रकारे शिकवतं आणि ते स्तोत्र ब्याण्णव तीन मध्ये लिहिले की दशतंतु वाद्य सतार व वीणा याच्या साथीने गंभीर स्वराने गाणे चांगले आहे. वाद्य आहे, मंदिर पण आहे, स्वर पण आहे, परंतु स्वरामध्ये एक देवाने एक चाकोरी दिलेली आहे आणि ती चाकोरी ही आहे की तिथे गंभीर स्वराने गाणे चांगले. आणि तर मग दाविदाने दाविदाने नृत्य केलं किंवा ते ते नृत्य मंदिरात नव्हतं, ते नृत्य जे आहे तो बाहेर राजाने ते खरोखर तो कोश मिळवल्यानंतर जो महान आनंद साजरा केला तो बाहेरचा आनंद आहे. अनेकदा आपण मंदिरामध्ये अनेक गोष्टी ह्या ज्या आहे की देवाचं पवित्र त्या मंदिरामध्ये आहे आणि आमचा देव जो आहे तो धांगडधिंगा करणाराचा निश्चितच देव नाही, तो परमपवित्र आहे. जेव्हा आपण त्या जकातदारकडे बघतो आणि त्याच्याबरोबरच शास्त्री परुषीकडे बघतो, तर जकातदार त्या शास्त्री परुषाच्या धार्मिकतेकडे जेव्हा बघतो त्याला जाणीव होतं की खरोखर मी कोणी नाही. परंतु तो काय करतो, तो मान खाली लवून म्हणतो, मज पाप्यावर दया कर, मज पाप्यावर दया कर, कारण की माझी पात्रता पण नाही मी वर बघावं. या मंदिरामध्ये मी उभा आहे, माझी पात्रता देखील नाही की मी वर उभा राहावं. आज जरी मला स्टेटस आहे, समाजामध्ये मान आहे, सन्मान आहे, मोठं पद आहे, परंतु या मंदिरामध्ये ते शून्य असं आहे. आणि शून्य याचा अर्थच आहे की मी मान लवून देवा तुझी प्रार्थना करीन. आणि निश्चितच ही बाब देखील कधीतरी आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की ह्या गोष्टी, ह्या प्रथा, ही संस्कृती जी देवापासून तुम्हाला आणि मला प्राप्त झालेली आहे त्याला आपण कशा प्रकारे पुढे घेऊन जाणार आहोत याबद्दल गांभीर्याने विचार करणं अतिशय महत्वाचं आहे. जेव्हा राजा दावीद वीणा वाजवत असे तेव्हा महालात बसलेला परमेश्वराचा राजा शाऊल याच्यातलं भूत किंवा आपण म्हणूया अशुद्ध आत्मा निघून जात असे. कारण की दावीदाच्या त्या आवाजाने जे परमेश्वरापासून प्राप्त झालेल्या रियाजाच्या द्वारे, त्या सेवकाच्या द्वारे, त्या अभिषिक्ताच्या द्वारे जेव्हा वीणा वाजवली जाते तेव्हा सैतान पळ काढतो. आणि मला कुठेतरी असं वाटतं की अशा वाद्याच्या द्वारे सैतान पळ काढत नाही, सैतान आत तर येत नाही ना, याचा देखील गंभीर विचार करणं गरजेचं आहे की आमच्या वाद्य वाजवण्याच्या द्वारे सैतानी सत्ता पळ काढते. हा आमचा इतिहासच नव्हे तर पवित्र शास्त्र आम्हाला शिकवतं.
परंतु असं तर कुठे नाही ना की या सर्व गोष्टीच्यामुळे सैतानी गोष्टी तुमच्या आणि माझ्यामध्ये शिरतंय आणि परत एक बार म्हणतो देवाचं पावित्र्य हे भंग होत आहे. आणि त्यासाठी ही बाब आपल्याला मनस्वी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जेव्हा आपण विविध वाद्य वाजवतो, ते वाद्य वाजवत असताना व गीते सादर करत असताना आपण देवाचं गौरव, त्याचं पावित्र्य हे सादर करत असतो. कारण की हे सर्व ऐकणारे कान नव्हे तर ऐकणारे हृदयासह लोक आलेले असतात. हे सर्व कार्य जे आहे ते नुसतं मनुष्याच्या एंटरटेनमेंटसाठी नाही, तर त्यांच्या आत्मा त्यांच्या ठाई जो देवाचा आहे त्याला प्रसन्न करण्यासाठी आहे. मनुष्य एकदा प्रसन्न झाला नाही तरी चालेल, परंतु आपण हे काय देवाची भक्ती करत आहोत, जे काय मंदिरामध्ये त्याची भक्ती करत आहोत, ती देवाला प्रसन्न करण्यासाठी आहे. आणि देव जो आहे परमपवित्र आहे, त्याला पाहण्याची पात्रता नाही. यशया म्हणतो हाय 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 माझे वाईट झाले, कारण की मी अशुद्ध ओठाचा आहे, सेवक आहे, तो मोठा याजक आहे, संदेष्टा आहे. ही पात्रता एक मोठा संदेष्टा देवाच्या समोर जाहीर करतो. आणि तोच देव जेव्हा आपल्या पवित्र मंदिरामध्ये हजर आहोत, ती पवित्रता तुम्ही आणि मी जपत आहोत किंवा नाही. आणि त्यामुळे ही बाब आपण लक्षात ठेवायला पाहिजे की हे मनोरंजनाचं स्थळ नाही, हे कोणाचं मनुष्याचा गौरवाचं स्थळ नाही, हे कलेच्या द्वारे काहीतरी मी विशेष आहे हे मिळवण्याची जागा नाही. यामध्ये मनुष्य, वाद्य हे सर्व काहीच नाही, अल्प असं आहे. गौरव, मान, महिमा निश्चितच देवाला मिळणं अतिशय गरजेचं आहे. आणि जेव्हा तुमच्या जीवनातून ते मिळतं, कारण की देव असं म्हणतो की तुझ्या बोबड्या ओठांची स्तुती देखील मला मान्य आहे, बोबड्या ओठांची स्तुती देखील मान्य, परंतु बोबडे ओठ कोणाचे असतात? लहान लेकरांचे असतात. आता आम्हाला जेकबसाठी आनंद वाटतो. आता त्यांनी उल्लेख केला की आता मी क्राईस्ट चर्चमध्ये होतो आणि प्रमुख पाहुणा होतो आणि ते मी बघत होतो की ह्या लहान लेकरांनी इतकी उत्तमरित्या पंचावतचे जे क्वायर आहे त्याला लीड केलेलं आहे आणि तो उत्तमरित्या आजोबा, पंजोबा, त्याचप्रमाणे वडील यांचे वारसा चालवते. हो प्रियानो, वारसांनी प्रभूने, कारण की प्रभू घराण्यांना आशीर्वाद देणारा परमेश्वर आहे. आणि आज आम्हापैकी प्रत्येक व्यक्तीला घरंदाज ती सेवा देवाने दिलेली आहे. प्रियांनो, ताल जर पवित्र शास्त्रात बघितलं तर ताल वाद्य पण आहे, ताराने वाजवणारे वाद्य पण आहे आणि हवेने चालणारे किंवा वाऱ्या वाद्य देखील आहे. परंतु गिटार किंवा ड्रम किंवा सिंथेसायझर, ऑर्गन्स हे वाद्य नाही, कारण की त्या काळामध्ये ते प्रचलित नव्हते. परंतु देवाची स्तुती करत असताना त्या काळातलेच प्रचलित वाद्य घेऊन आता आम्ही सादरीकरण करावं हे योग्य नाही. काळ बदलत आहे, पिढी देखील बदलत आहे, लोक देखील बदलत आहे, ऐकणारे लोक. आणि निश्चितच प्रत्येक पवित्र शास्त्राचं लेखनाच्या समय त्या काळातली पार्श्वभूमी त्या लेखकांना प्रभावित करत असे. आणि त्याचमुळे आजकालची जी पार्श्वभूमी आहे, जी वेस्टर्न कल्चर आहे, ते निश्चितच आम्हाला प्रभावित करत असताना हे वाद्य आज देखील तोच मोठा आनंद ज्या त्या समय लोकांना प्राप्त होता तो आम्हाला देते. त्यामुळे हे वाद्य आणि गायक आणि आज त्यांनी काही जे काही कला किंवा आम्हाला मिळालेलं उपासना संगीताचे गीते निश्चितच ते सर्वोत्तम असे आहेत आणि ते काळ युगानुयुग ते चालणारे आहे, जोवर पृथ्वी आहे तोवर. परंतु प्रियांनो, हे वाद्य वाजवत असताना जरी आमचे बोट किंवा आमचं मुख किंवा आमचे हात त्यांना वाजवणारे असले, परंतु ज्याला आम्ही सादर करत होतो युगानुयुग सारखाच आहे. Praise the Lord. हा, तो तेव्हाही तोच होता, मधल्या काळामध्ये पण तोच होता, तो युरोपमध्ये पण तोच आहे, तो अमेरिकेचाही देव आहे आणि तो भारतीय ख्रिस्ती लोकांचा आणि भारतीय लोकांचा देखील देव आहे. आणि त्यामुळे देव हा बदलत नाही, देवाचे गुण पण बदलत नाही, देवाचे निश्चितच भक्तीचे स्वरूप देखील बदलत नाही. निश्चित मनुष्य बदलतो आणि हे निश्चितच आपल्याला माहिती आहे की मनुष्य बदलणार, समयानुरूप बदलणार. परंतु प्रियांनो, एकच गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की जर काही लोकांना जर ह्या वागा अशा प्रकारचे वाद्य टोचतात, कान बंद करून जर ते बसत असतील आपण, तर निश्चितच थोडासा विचार करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे आपल्याला अतिशय आनंद वाटतो की अनेक चर्चेसमध्ये आता या उपकार स्तुतीचे दोन भाग आहे की भक्तीमध्ये उपासना संगीत आणि वर्शिपमध्ये हिंदी व मराठी किंवा इंग्लिश गीते, आणि ह्याचं कॉम्बिनेशन आम्हाला दिसून येतं. आणि ही खूप उत्तम बाब आहे. ही उत्तम बाब आहे की प्रत्येकाला निश्चितच सहभागी करून स्तोत्रे पण आहे, उपासना संगीत पण आहे आणि आधुनिक जे आहे जे रचना त्या देखील आहे. जसं आपण उपासना संगीतामध्ये बघितलं तर जेव्हा ती एक एकोणीसशे अठराशे एकोणीस साली जेव्हा ते उपासना संगीताचं पहिलं आवृत्ती आली, अमेरिकन मराठी मिशनने ती छापली, तर त्याच्यामध्ये जे बहुत असे गीते होते हिंदी हिंदी चालीवरचे गीते होते. परंतु जेव्हा अठराशे चौतीस मध्ये रेव्हरंड हेनरी बॅलेंटाईन आले आणि ते संस्कृतचे आणि मराठीचे ज्ञाते होते, पंडित होते, आणि त्यांनी पाश्चात्य चाली आणले.
मग आता बघा, मराठी तर आहेच उपासना संगीत, काही प्रश्नच नाही, पायाच आहे मराठी, परंतु हिंदी चाली आल्या, पाश्चात्य चाली आल्या आणि या सर्व चालीचा संगम आज उपासना संगीतातून अविरतरित्या नुसतं महाराष्ट्रातच नव्हे परंतु ह्या चाली आपल्याला अमेरिकेमध्ये पण, युरोपमध्ये देखील, हिंदी भाषिक प्रदेशामध्ये देखील ऐकायला मिळतात. आणि आम्ही अतिशय भारावून जातो, अतिशय भारावून जातो. आणि ही बाब फार महत्वाची आहे की त्याचे शब्द, त्याची रचना, त्याचा कवी, त्याचा कवीचे भाव आणि ख्रिस्ताला त्याने ओळख जी, ख्रिस्ताची जी ओळख त्याला झालेली आहे ती तुमच्या आणि माझ्यापर्यंत पोहोचणारी उत्तम शब्द रचना त्याच्यामध्ये आहे. आणि कुठेतरी वेस्टर्न संगीतामध्ये होतं हे की गातात म्युझिकच म्युझिक आहे नुसतं, काय गातंय कोणी नवीन माणसाला एक शब्द त्याच्यातला अनेकदा कळत नाही. हा, स्क्रीनवर दिसत असतो त्यांना. अनेकदा आजकाल मोठे मोठे स्क्रीन लावलेले आहे आणि त्यावर त्या सगळे लिरिक्स जे आहेत ते दिसत असतात. परंतु प्रियांनो, हे लिरिक्स वाचण्यासाठी तर आमच्याकडे पुस्तक पण आहे आणि मोबाईल पण आहे. आम्ही तिथे ते गीत देवाच्या गौरवासाठी कशा प्रकारे उपयोगात आणले, ते माझ्या हृदयाला भिडतात की नाही ते महत्वाचं आहे. आणि ही बाब या दिवसामध्ये लक्षात ठेवण्यासारखी आहे की आज जेव्हा ख्रिस्ताने आम्हाला बहुत काही दिलेले आहे, आमच्या समाजाला एक प्रकारची संपन्नता दिली आहे, मोठे कलाकार दिलेले आहे, मोठ्या संगीत रचना दिलेल्या आहे, मोठे वादक आणि गायक दिलेले आहे, तर सर्वांना मिळून आपण जेव्हा देवाच्या गौरवासाठी त्यांचा उपयोग करतो तेव्हा निश्चितच आम्हाला आनंद वाटतो. आपण देखील बघतो की आपल्या समाजामध्ये अनेक हॉलिवूड बॉलिवूडचे पण कलाकार आता आलेले आहे. आपण तिमोथी बहिणींच्या बद्दल बघतो की त्यांनी मोठा एक काळ गाजवलेला आहे, परंतु नंतर त्यांनी ख्रिस्ताचे गीते देखील गायलेले आहे. आपण विजय बेनेडिक्टच्याकडे बघतो, त्याच्यानंतर अनिल कांतकडे बघतो. तर असे अनेक कलाकार जे आहेत त्यांनी तिथे सेवा केली, परंतु नंतर जेव्हा ख्रिस्ताने त्यांचा ताबा घेतला त्यांनी ख्रिस्तासाठी जे गीते गायले त्यांची एक वेगळी ओळख समाजात, एक अल्बम, प्रसिद्ध अल्बम जगामध्ये आले आणि ते देखील लोकांना नुसतं आकर्षित किंवा आनंद देऊन गेले नाही, तर प्रभूची सेवा देखील त्यांच्याद्वारे घडत आली. प्रभू मनापासून जो कोणी सेवा करतो, तो हिंदी भाषिक असो, इंग्लिश असो, चाली मराठी असो, इंग्लिश असो, साऊथ असो किंवा आपण राग दरबारी असो, या सर्व जेव्हा चाली ख्रिस्ताच्या गौरवासाठी आत्म्याने भरून सादर केल्या जातात ते निश्चित लोकांना स्पर्श करतात. नुसतं लोकांनाच नव्हे तर पिढ्यांना स्पर्श करतात. दुसरी महत्वाची गोष्ट की आम्हाला प्रभूने एक मोठा वारसा दिलेला आहे, एक मोठा वारसा दिलेला आहे. कर्नाटक असो किंवा विविध संगीताच्या ज्या पिढ्या झालेल्या आहे भारतामध्ये, त्यांना त्यांच्या वारसेचं निश्चितच कौतुक आहे आणि आम्ही देखील त्याचा गौरव करतो, कारण की आमच्यामध्ये देखील भारतीय संगीताच्या विविध जे चाली ते आहेत आणि त्याचा देखील आपण उत्तम वापर करतो. पण मला एकंदर ब रेशो जर बघितला तर मला असं वाटतं की ख्रिस्ती लोकांचे लोकसंख्येच्या हिशोबाने कलाकारांचा रेशो खूप जास्त आहे इतर धर्मियांपेक्षा. इतर धर्मियांपेक्षा रेशो जर बघितला, लोकसंख्या ख्रिस्ती लोकांची कमी, परंतु कलाकार बहुत आहे. निश्चित त्या लोकांना समाजामध्ये तेवढं गौरवस्थान मिळत नसलं तरी देखील देवासाठी, येशूसाठी त्यांचं केलेलं कार्य अद्भुत असं आहे. आणि आज परत एक बार उपासना संगीत गीत गायन अभियानाच्या मुळे आज जे सुंदर असं हा आविष्कार व त्याचप्रमाणे एकत्र येऊन एक छत्रखाली आणि ते देखील उत्तम अशी जागा जे पवित्र नाम देवालयामध्ये पवित्र देवाची आराधना करण्यासाठी जेव्हा आपण सर्वजण एकत्र झालेलो आहोत, निश्चितच काही काळामुळे, काही समयामुळे काही लोक येऊ प्रॉब्लेममुळे येऊ शकले नाही, परंतु ते आता येतील आणि आम्हा सर्वांना आनंद होईल. परत एक बार आयोजकांचे मी आभार मानतो, कारण की खरोखर त्यांच्या ह्या प्रयत्नामुळे, देवाची कृपेमुळे आणि आम्हा सर्वांसाठी देवाचा अनुग्रह झालेला आहे की निश्चित सर्वांना आम्ही एक छत्राखाली बघावं. ते आपल्या आपल्या मंदिरामध्ये सेवा करतात, परंतु आज एकत्र येऊन प्रभूची जेव्हा सेवा करणार आहे, मोठा आनंद देवाला होणार आहे. Praise the Lord. आणि आम्हा सर्व जे श्रोते आहेत, रसिक आहेत, त्यांना देखील प्रभू मोठा आनंद दिल्याशिवाय राहणार नाही. प्रभू तुम्हाला आशीर्वाद देव. यावेळेस किशोर हेवाळे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे संचलन.